नारायणगावमध्ये भीषण अपघात झालाय आणि या अपघातात दुर्दैवी नऊ जणांचा मृत्यू झालाय. या मृत्यू पश्चात या ठिकाणी आपल्या विभागाचे प्रांत गोविंद शिंदे साहेब हे उपस्थित आहेत. नेमकं शासन या अपघातातील मृत्यू पावलेल्या आणि जखमी झालेल्यांना काय मदत करणार आहे किंवा काय, आपण त्यांना विचारूया. साहेब, काय झालंय की भीषण अपघात झालाय, शासनाकडून काय मदत किंवा काय मिळेल?
आपण पाहतोय अतिशय दुर्दैवी घटना या ठिकाणी झालेली आहे. सकाळी सकाळी या ठिकाणी वडगाव कांदळीकडून नारायणगावकडून वडगाव वडगाव कांदळीकडून नारायणगावकडे येणाऱ्या गाडीला या ठिकाणी भीषण अपघात असा झालेला आहे. यामध्ये आतापर्यंत नऊ मृतदेहांची ओळख पटलेली आहे. काही रुग्णांवर अजूनही उपचार या ठिकाणी सुरू आहे. मॅक्स केअर हॉस्पिटल जवळच आहे, त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू आहे. सदरची घटनाची तीव्रता इतकी भयानक आहे. या ठिकाणी अपघातातील या गरजू लोकांना त्या ठिकाणी प्राथमिक काही जे आपण त्याला वैद्यकीय मदत म्हणतो ती देखील घेता आलेली नाही, इतका भीषण तो अपघात होता. घटनेचं गांभीर्य पाहता सदरची बाब आपण जिल्हाधिकारी पुणे यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. या कुटुंबातील जे जे व्यक्ती मृत झालेले आहेत तर निश्चितपणाने शासकीय मदत त्यांना देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. मुख्यमंत्री सहायता निधीचा प्रस्ताव आम्ही आजच या ठिकाणी जिल्हा प्रशासनाला सादर करूया आणि या कुटुंबामध्ये अतिशय मोठं दुःख या सर्व लोकांवर आलेलं आहे, परंतु काहीतरी एक शासकीय मदतीचा भाग म्हणून त्यांना देणे गरजेचं आहे.
साधारण किती मदत मिळू शकते?
नाही, प्रश्न असा आहे किरण भाऊ, मदत काय मिळेल नाही मिळेल तो मिळणार आहे ते बाकीचा भाग, परंतु ज्या एस टी महामंडळाची बंद पडलेली जी एस टी होती ती जी एस टी महाबळेश्वरहून इथे आली होती, ती महाबळेश्वर ते नाशिक आहे आणि ती उभी आहे, ती बंद आहे ही माहीत नव्हती इकडच्या चालकाला, आणि त्याच्यामुळे तिथे इंडिकेटर किंवा त्या ठिकाणी बॅरिकेटर लावण्याची जी त्यांची जबाबदारी होती ती त्यांनी पाळलेली नाहीये. म्हणजे या ठिकाणी एस टी महामंडळाने सुद्धा ह्या गोष्टी गांभीर्याने घेतलं पाहिजे होत्या. तर तसं झालं असतं तर कदाचित हे जीव आपण गमावले नसते, कदाचित त्याच्यातून काही लोक वाचले असते, कारण पूर्ण गाडी चेपली आणि त्याच्यातून बाहेर काढलेली माणसं आहेत. त्यामुळे शासन सगळं काही करेल परंतु गेलेले जीव परत येणार नाही. म्हणून सर जे काही करायचं तातडीने, मी सुद्धा आता कलेक्टर साहेबांशी बोलते, मंत्रालयाशी संपर्क करते, परंतु तुम्ही तातडीने जे जीव आता तिथे पाच लोक तिकडे नेली त्यातला एक डेड बॉडी परत आणावी लागली, त्यांना कसं वाचवता येईल आपला तो प्रयत्न आणि त्याच्यामध्ये जी काही मदत लागेल ती आपल्याकडनं झाली पाहिजे.
नाही करू आपण निश्चितपणाने
तुम्ही स्वतः तिथे भेट द्या आणि पहा त्यांची स्थिती कशी आहे. खरोखर.
निश्चितपणाने आपण सर्व प्रयत्न करू.